भारतातील अठरा मोठ्या महापुराणांपैकी एक असलेल्या पद्म आणि स्कंद पुराणामध्ये ज्या सरोवराचा उल्लेख करण्यात आलेला आहे ते lonar sarovar आपण पाहू शकतो, माझ्या मागे आहे. वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ही आणि तब्बल बावन्न हजार वर्षांचा इतिहास या सरोवराला आहे असं मानलं जातं. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी इकडे दाखवावं की खरं तर चांगला असा वारसा लाभलेला आहे. एक तर विदर्भात आपण आहोत, लोणारसारखा परिसर आहे, आजूबाजूला गोडं पाणी जरी असलं तरी सरोवर हे खाऱ्या पाण्याचं आहे आणि जगात हे एकमेव असं सरोवर आहे जिथे खारं पाणी आहे. ज्या सरोवरामध्ये विराज तीर्थ किंवा बैरज तीर्थ असा उल्लेख प्राचीन ग्रंथात याचा आढळतो. त्याबरोबरच या मंदिराच्या आजूबाजूला आहे ना जवळपास पंधरा मंदिरं आहेत. त्या मंदिरांमध्ये श्री विष्णू, दुर्गा, सूर्य आणि नरसिंह देवाला ते समर्पित असल्याचं देखील सांगितलं जातं. विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात असलेल्या या सरोवराला विशेष असं महत्त्व आहे. वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. काही वर्षभरापूर्वी इथलं जे पाणी आहे ते लाल झालं होतं. त्याचे अनेक तर्कवितर्क लावले गेले की पाणी लाल झालं त्यामागे मंगळ ग्रहाचा संबंध आहे वगैरे वगैरे, त्यावरती संशोधन झालं. आणि विशेष म्हणजे हा सगळा जो भाग आहे तो थोडासा पलीकडे गेलं तर दुष्काळी भाग आहे आणि या बाजूला थोडासा सुपीक भाग असल्याला पाहायला मिळतो. पण एकंदर इथली परिस्थिती पाहिली तर हे सरोवर एक उल्कापात पडला आणि त्यामधून निर्माण झालं असं सांगितलं जातं, असं नमूद देखील केलं गेलेलं आहे. सरोवराचा जो व्यास आहे तो जो वरचा भाग आहे तो वरचा भागाला जवळपास एक पूर्णांक दोन किलोमीटर एवढा आहे आणि जी खालची बाजू आहे ती खालच्या बाजूस एकशे सदोतीस मीटर एवढा आहे असं न नमूद करण्यात आलेलं आहे. आणि अंडाकृती हे सरोवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकंदर लघुग्रह किंवा धूमकेतू भारताच्या डेक्कन ट्रॅप्स बेसाल्टिक भागात पस्तीस ते चाळीस अंशाच्या कोण्यात आदळला आणि त्यावरून ही निर्माण झालं असं बोललं जातं. अमेरिकेच्या स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट्स जिओग्राफिकल सर्वे आणि भारताच्या जिओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया तसेच फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी आणि I I T Kharagpur यांच्यासारख्या अनेक संस्थांनी या सरोवराचं बरंच संशोधन केलं आणि नासानी असं म्हटलंय की बेसॉल्ट खडकातील lonar sarovar हे मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावरील खड्ड्यांप्रमाणेच आहे. मंगळ ग्रहावरील बेसॉल्टिक पर्वतापासून तयार झालेली सरोवरं आणि lonar sarovar यात बहुतांश साम्य असल्याचं देखील सांगितलं जातंय. याशिवाय तलावात जे जीवाणू आढळतात ते चंद्रावर आढळलेल्या जीवाणूंचे सदृश्य आहेत असा देखील दावा काही तज्ज्ञांनी केलाय. साधारणतः तीन ते चार वर्षापूर्वी ह्या lonar सरोवराचं जे पाणी आहे ते लाल झालं होतं. याबद्दल थोडंसं संशोधकांनी जे मत व्यक्त केलेलं आहे मी ते सांगतो की या पाण्याचा जो कलर आहे तो बॅक्टेरिया आणि शेवाळं या दोन्हीचा संयोग झाला आणि या संयोगातून ते पाणी लाल झालं असं सांगितलं गेलं होतं. त्याशिवाय अल्गी आणि हॅलोबॅक्टेरिया या जीवाणूंमुळे बीटा कॅरेटीन हे रंगद्रव्य तयार झालं आणि लन लोणार जे सरोवर आहे या सरोवराचं पाणी हे लाल झालं होतं. ह्या सगळ्या तर्कवितर्काच्या गोष्टी, संशोधनाच्या गोष्टी आहेत. जे संशोधन होतं मी तुम्हाला सांगितलं, पण खरंच महाराष्ट्राला जे वैविध्यपूर्ण असं सगळं आपल्याला वारसा लाभलेला आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये हा ऐतिहासिक वारसा आहे. लोणारसारखं जे सरोवर आहे हे सरोवर महाराष्ट्राच्या धर्तीवर आहे आणि जगात एकमेव केवळ हे lonar sarovar खाऱ्या पाण्याचं सरोवर म्हणून ओळखलं जातं. वर्ल्ड हेरिटेज साईट असं देखील दर्जा मिळालेला आहे. याचं जतन संवर्धन सध्या केलं जातं आहे. ही खरंच सर्व महाराष्ट्रीयांसाठी अभिमानाची बाब आहे.